नमस्कार मंडळी, आज आपण करतोय धेमसाची भाजी आणि तीसुद्धा आज मसाल्याची भाजी करणार आहे. अगदी टेस्टी होते भरली ढेमसं, याला दिलपसंत किंवा टिंडे असे सुद्धा म्हणतात. भाजी अतिशय टेस्टी होते आणि आज आपण नागपूर स्टाईल म्हणजे विदर्भ स्टाईल आज भाजी करणार आहे. यासाठी छोटी ढेमसं घ्यायची, जेवढी छोटी मिळतील तेवढी छोटी ढेमसं घ्यायची. ढेमसं घेताना त्याला असे मस्त बाहेरून असे असं काटे सर असतात ना तसे घ्यायचे, जेणेकरून ते ढेमसं आतून कवळे निघतात. त्यामुळे आपण असेच ढेमसं नेहमी घ्यायचे. त्याचं खालचं आणि वरचं डेट जे आहे ना ते काढून घ्यायचं आहे. ढेमसं धुवून घेतलेली आहेत. आता कढईमध्ये एका पॅनमध्ये 2 चमचे धने घातलेत आणि धने आपल्याला मंद गॅसवर खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. कुठलेही मसाले भाजताना ना गॅसची पॉवर मंद असली पाहिजे, म्हणजे मसाले अगदी खमंग भाजले जातात, त्यांचा सुवास छान येतो. त्याच कढईमध्ये चमचाभर तीळ घेतलेत आपले आणि तीळसुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचे. बघा तीळ छान भाजले गेले की तडतड उडतात असे, तर लगेच काढून घ्यायचे. आणि त्याच कढईमध्ये गॅसची पॉवर अतिशय मंद करायची आणि एक अर्धा चमचा खसखस पण भाजून घ्यायची. खसखस लगेच भाजली जाते. तर खसखस भाजून झाली की त्याच कढईमध्ये आपण भाजून घ्यायचे आपल्याला कांदा. कांदा आपण एक कांदा घेतला आहे मध्यम साईजचा. मी 3 ते 4 लोकांसाठी भाजी करते, तर एक मध्यम साईजचा आपल्याला कांदा घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. इथे लक्षात ठेवायचे सगळे मसाले आपल्याला म्हणजे कांदा आणि खोबरं दोन्ही लालसर होईपर्यंत भाजायचं. कांदा भाजला गेला की त्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या घालायच्या आहे. आलं नंतर घालू, आलं भाजलं नाही तरी चालतं, त्यामुळे ते घातलं नाही, मसाला वाटताना घालूया. खोबरंसुद्धा आपण लालसर रंगावर भाजायचं. आता हे सगळे कोरडे मसाले जे आहेत म्हणजे कांदा लसूण सोडून हे वेगळे एकदा पहिले दळून घ्यायचे, कारण ते छान बारीक आपले वाटले जातात, म्हणून आपण बारीक त्याचा कूट करून घेतला. त्यामध्येच टाकायचं आहे आपल्याला कांदा, त्याचबरोबर लसूण पाकळ्या आणि आलं, जिरं टाकायचं आहे. आणि हे पाणी न टाकता किंवा मिनिमम जेवढं कमी पाणी टाकता येईल तेवढं पाणी टाकून आपल्याला छान मिक्सरला फिरवून घ्यायचे. आता या मसाल्यामध्ये आपण टाकले मीठ चवीनुसार, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनाजिरा पावडर, त्याचबरोबर टाकला आहे मी 1 चमचा काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला. जर अशा तऱ्हेने ढेमसं जे आहेत ना त्याला असे कट देऊन घ्यायचे, जसे आपल्या भरल्या वांग्याला करतो तसे, आणि मस्त मसाला भरायचा. जर ढेमसामध्ये जर बिया असतील जाड तर त्या बिया काढून टाकायच्या आहेत, चमच्याच्या साहाय्याने लगेच काढता येतात. आणि अशा तऱ्हेने आपण ढेमसं भरून घ्यायचे. बघा ढेमसं छान कवळी असली का सहसा त्यात बिया नसतात, एखाद्या ढेमसात असतील तर त्या बिया काढून टाकायच्या आणि मस्त मसाला भरून घ्यायचा. तर माझ्या एका ढेमसात बिया निघाल्या, त्या काढून टाकायच्या, भरायच्या आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं. याला याच्यापेक्षा सुद्धा तुम्ही जास्त तेल घालू शकता, जास्त तर्रीवाली आवडत असेल तर. ते गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी तडतडली की आपली सगळी ढेमसं त्यावर ठेवायची आहे. आणि आपण काय करायचं, एक मिनिटभर तरी ढेमसं ह्या तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायची आहे. उरलेला मसालाही घालून घ्यायचा आहे, म्हणजे तो पण आपला काय होतो याच्याबरोबर परतला जातो. माझा कढईचा अंदाज चुकला, कारण त्यामुळे मी दुसऱ्या कढईमध्ये याला ट्रान्सफर करून घेते. राहिलेला मसाला, पाणी सगळं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याला पाणी घालायचं आहे. ढेमसं शिजायला बऱ्यापैकी वेळ लागतो, तर याला एक ग्लासभर पाणी घालून घ्यायचं आहे. मीठ ऑलरेडी घातलं आहे त्यामुळे घालायची गरज नाही आहे. आणि मस्त झाकण ठेवून ढेमसं शिजू द्यायची आहेत.
बघा अशा तऱ्हेने मस्त ढेमसं शिजू द्यायची आहे. ढेमसे एका बाजूने शिजली की त्याची साईड पलटी करून घ्यायची आहे, कारण दोन्ही बाजूने ती शिजली पाहिजे. पाणी मी फार घातलं नाही, थोडीशी दाटसर रश्श्याची भाजी हवी असल्यामुळे. तुम्हाला जर थोडी पातळ रश्श्याची हवी असेल तर तुम्ही अजून पाणी घालू शकतात. एका बाजूने शिजली की आपण त्याची साईड पलटी करून घेऊ. आणि मंडळी, माझी रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. तर बघा आपली भाजी छानपैकी शिजली जाते. एका बाजूने आपली ढेमसं शिजलेली आहेत, तर मी दुसऱ्या बाजूने त्याची बाजू पलटी करून घेते बघा. आणि रस्साही छान दाटसर आला आहे. अशी ही धेमसाची भाजी नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.